चल.
ठीक आहे.
Camera set, action, roll. आवाज पण करा.
हा, अरे आवाज. Retake, retake.
Retake, retake. आवाज पण करा दोघांनी पण. हा, फोन आलाय.
हॅलो, आदिर्याची आणि नेहाची शूटिंग चालू आहे इथे. फाईटची शूटिंग चालू आहे. फाईट करतायत ते.
घरी कोणच नाही, तुझी खालून घेऊ.
इथे लागतो.
वॉचमन
बरं, मी असं लांब जाते. हा, तू ना, मी असं लांब लांब जाते तसं फक्त. ठीक आहे, आता इथे.
Hello hello hello, parcel आलंय का तुझं?
कोड कोड त्याला सिक्युरिटीकडे ठेवायला.
हॅलो.
आदिर्या, कर फाईट. फाईट कर.
सिक्युरिटीकडे ठेवताय ना तुम्ही? 9177.
कर.
सिक्युरिटीशी बोलून.
ओके, चलो चलो. कॅमेरा.
ए, चलो कॅमेरावाला.
कॅमेरा.
अजून अजून फाईट व्हायची सुरू. शॉर्टकट न झाला नाही का शॉर्ट तुमचा?
नाही नाही.
नाही.
रिटेक.
रिटेक करायचा.
कॅमेरा.
अच्छा, चला.
Camera, action and roll. Finish.
झाली? शॉट तयार झाला?
गुड का?
एक क्लॅप दे तिला. अशा प्रकारे आदिऱ्याची शूटिंग झालेली आहे.
Shooting. Camera.
चला.
Action and roll.
हां. चला तर आता झाले आपले आता शूटिंग तयार. आता कुठल्या पिक्चरमध्ये जायचं ते बघा.
आम्ही आमचा पिक्चर बनवू.
हां, खाली हिरो आहेत.
हमारा पिक्चर बनाएंगे.
हां, हो ना.
हम ही हमारे हमारे पिक्चर के हीरो और हीरो.
अरे वा. हां, आदित्य हिरो आणि हिरोईन आणि ही त्यांची कन्या.
हो, तेच घेऊन बसलाय. सोड की आता ते.
चला, जाऊया खाली आता. चलो, बाय. चल आदिर्या, नेहा, चला, Bye.
Bye bye.
Bye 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 bye.
पुढची मजा बघायला उद्या या.
Okay, bye. <laughs>